राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे मैदानात, विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज, गावभेट दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जत मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला नसताना सुधाकर घारे यांनी कर्जत तालुक्यात गाव आणि वाड्यांचा दौरा सुरू केला असून घारे यांच्या या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. प्रत्येक गावात जाऊन सुधाकर घारे जनतेशी थेट संवाद साधत लोकांचे प्रश्न समजावून घेत आहेत. थेट मतदारांच्या भेटीला जाण्याच्या दृष्टीने सुधाकर घारे यांनी गावभेट दौऱ्याचे नियोजन केले आहे. पहिल्या टप्प्यात पात्रज जिल्हा परिषद वार्डातील सर्व गावांना सुधाकर घारे यांनी भेट दिली. वैजनाथ गावापासून सुरू झालेला हा दौरा अंजपमध्ये थांबला. ठिकठिकाणी ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने सुधाकर घारेंचे स्वागत करत होते. सर्वसामान्य नागरिक मोठ्या हक्काने सुधाकर घारे यांच्याकडे आपल्या अडचणी सांगत आहेत. गावातील महिला सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहायला मिळत असून सगळ्यांशी संवाद साधताना लोकांच्या अडचणी समजून घेत आपलं शाश्वत विकासाचं विजन सुधाकर घारे सर्वांसमोर मांडत आहेत. लोक खुलेपणाने आपल्या भावना व्यक्त करताना सुधाकर घारे यांनी वेळोवेळी केलेल्या मदतीची आठवण काढताना दिसतात. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी कर्जत मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला नसताना सुधाकर घारे यांनी कर्जत तालुक्यात गाव आणि वाड्यांचा दौरा सुरू केला असून घारे यांच्या या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतोय. प्रत्येक गावात जाऊन सुधाकर घारे जनतेशी थेट संवाद साधत लोकांचे प्रश्न समजावून घेत आहेत. या दौऱ्यात कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत असून सर्वांनी घारे यांना आमदार करण्यासाठी कंबर कसली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.